बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग.दि. माडगूळकर लिखित एक कथा, मुंगी आणि राव. कुठल्या तरी कवितेचा कुठला तरी चरण अकारणच घोळवीत राहायची मला सवय आहे. एखाद्या विशिष्ट दिवशी तो एक विशिष्ट चरणच मला का आठवतो कोण जाणे. प्रत्येक वेळी तो चरण वाचलेल्या वा ऐकलेल्याच कवितांपैकी असतो असे नाही. कित्येकदा तो माझा मलाच पुरलेला असतो. तेवढा एकच चरण, त्याला आगापिछा असतोच असे नाही. आजचा दिवस मुंगी आणि राव या मंडळींचा होता. उठल्यापासून मी उगीचच गुणगुणत होतो, मुंगी आणि राव आम्हासारखाच जीव. हा चरण कुणातरी संताच्या तोंडचा होता हे निश्चित, पण त्या संताचे नाव मला आठवत नव्हते. ते संदर्भहीन शब्द मी संदर्भ वाचूनच घोळवीत होतो. मुंगी आणि राव आम्हासारखाच जीव. या घडीला अंधेरी तर पुढल्या घडीला मालाड अशी दैनंदिन भ्रमंती उरकून थकल्या भागल्या अवस्थेत मी माहीमला आलो तेव्हा रात्रीचे 9 वाजून गेले होते. कुठेतरी जाऊन चार घास खावेत असे मनात आले, पण मी गेलो मात्र नाही. एरापाव दोरा चिठी करत 5 जिने चढलो आणि ब्लॉकचे कुलूप उघडले. अंधारातूनच 4-2 पाखरे फडफड करत पश्चिमेच्या खिडकीतून बाहेर पडली. खिडकी उघडीच राहिली होती. माझ्या अनुपस्थितीत मुंबईच्या वातावरणात वावरणाऱ्या पारव्यांनी माझ्या राहत्या जागेचा आसरा घेतलेला होता. माझी चाहूल लागताच ती पाखरे बाहेर पडली. त्यांच्या अस्तित्वाचा वास तेवढा मागे दरवळल्यासारखा झाला. मुंगी आणि राव आम्हासारखाच जीव असं गुणगुणत मी विजेच्या गुंड्या दाबल्या. बंद होती ती सारी कवाड सताड उघडी केली. एकूण एक खिडकी खुली केली. समुद्रावरचा वारा तिन्ही खोल्यात खेळू लागला. बाहेर उकाडा मनस्वी होता. माझ्या जागेतल्या त्या गार वाऱ्याने मी सुखावलो. आता पोटभर गार पाणी प्यावं आणि मस्त झोपून जावं असा विचार केला. झोपायच्या खोलीत आलो. अंगावरचे सगळे कपडे उतरले. सैल पायजमा घातला. पोटात म्हणावी अशी भूक नव्हती. डोक्यात सांगावा असा विचार नव्हता. डोळ्यांतही असावी तेवढी नीज होती असं वाटलं नाही. खाटेवर गादी पसरलेलीच होती. लोळण फुगडी घेण्याच्या इराद्याने मी अंग टाकले. ते संदर्भहीन चरण पुन्हा माझ्या ओठांबाहेर पडले. मुंगी आणि राव आम्हासारखाच जीव.
कुठलं काय बडबडतो आहे मी? मीच मला शब्दा वाचून विचारलं. उत्तर आलं नाही, फक्त हसू आलं. मी माझा मलाच हसलो. मग मात्र ती ओळ मोठ्यांदा गुणगुणायची नाही असं मी ठरवलं. स्वस्थ पडून राहिलो, अगदी स्वस्थ. मला बेसावध अवस्थेत पाहून ते शब्द दोन चारदा घशाबाहेर आले, पण मी त्यांना दटावून दटावून परतून लावलं. त्यानंतर कितीतरी वेळ मी जागा होतो. विजेचा दिवा जवळ होता. डोळे उघडे होते. अगदी भडक रंगात रंगवलेली श्री गणेशाची तसबीर, भारताच्या पंतप्रधानांचे चिंताक्रांत छायाचित्र, शेल्फमधली पुस्तकं, टिपॉयवरचा मळका खुजा आणि जुनाट पेले. डोळ्यांना या वस्तू दिसत होत्या, पण मेंदूला त्यांची नोंद घेणे फारसे महत्त्वाचे वाटत नव्हते. या कुशीवरून त्या कुशीवर वळताना काखेखाली कुठेतरी एक सूक्ष्म दुखरेपण जाणवत होतं. मेंदूला त्यावर भाष्य करण्याची इच्छा होती, पण डोळ्यांना त्याचे फारसे महत्त्व वाटत नव्हते. ते पापण्यांची हालचाल करू लागले तेवढेच. मुंगी आणि राव आम्हासारखाच जीव. मी स्वतःच ते चरण गुणगुणलो होतो की माझ्या मनात ते पडसादासारखे घुमत होते. काय होते कुणास ठाऊक. जागा झालो तो टेलिफोनच्या कर्कश घंटीने. अंथरुणावरच उठून रिसिव्हर उचलण्याच्या आधी मी घड्याळ पाहिले. बाप्पा रे, 12 वाजून गेले होते. वारा पार पडला होता. उघडा वागडा झोपलो होतो तरीही मी घामाने थबथबलो होतो. इतक्या रात्री कुणाचा बा फोन? घरचा तर नसेल ट्रंक? मनासे असे म्हणतच मी रिसिव्हर जवळ पोहोचलो. रिसिव्हर कानाला लावला. केकसल्यासारखा बोललो, हॅलो, कोण आहे? राजबागकर का? हो, आपण? मी खोदरे. खोदरे? कोण खोदरे? राजबागचाच मी, लहानपणचा मित्र तुमचा. बंड्या खोदरे? राईट. इथं केव्हा आलास? आजच. मोठ्या कष्टानं तुमचा नंबर मिळाला. एक वाईट बातमी आहे. आ? मी नंबियार इस्पितळातून बोलतोय. आपले हे वारले. कोण? चिमासाहेब. चिमासाहेब? राजबागचे प्रिन्स आपल्याबरोबर नव्हते का? चिमासाहेब मुतालिक? हो. इथं वारले? हो. केव्हा? आज सकाळी म्हणे. मला तार आली, मी आलो. ते एकटेच होते. फार ट्रॅजेडी झाली बिचाऱ्याची. तुमची गाठ पडली होती का कधी?
छे, 36 न 28 64. आपण एका वर्गात होतो राजबागला मॅट्रिकला, त्यानंतर गाठ नाही. 28 वर्ष झाली त्या गोष्टीला खोदरे. असो, तुम्ही या असेच, मी आणि तुम्ही इथं आणखी कुणीच नाही. भांबावलो होतो मी. डिरेक्टरी पाहिली, इथं असता तुम्ही एवढं माहीत होतं. या, मी वाट बघतोय, मग बोलू. मी रिसिव्हर ठेवला. आता पूर्ण जागं व्हायला हवं होतं. तोंडावर पाणी मारायला हवं होतं. कपडे करायला हवे होते. 5 जिने उतरायला हवे होते. कंटाळा करण्याची वेळ नव्हती. माझा वर्गबंधू संकटात होता. माझ्या जन्मगावाच्या राजाचा लेक या बकाल शहरातल्या एका इस्पितळात मेला होता. खोदरेशिवाय त्याच्याजवळ आप्त असं कुणीच नव्हतं. बेवारशी मरण, बेवारशी मरण. राजाच्या लेकाला बेवारशी मरण आलेलं होतं. माझ्या मनातला पारवा कोणीतरी मुठीने पकडला आणि खिडकीबाहेर फेकून दिला. 28 वर्षांपूर्वी एक असेच बेवारशी मरण मी पाहिले होते. या राजाच्या लेकाचा त्या मरणाशी साक्षात संबंध होता. चिमासाहेब मुतालिक आणि तो बेवारशी विद्यार्थी. राजबागच्या हायस्कुलात शिकत होतो मी त्यावेळी. मॅट्रिकच्या वर्गात होतो. संस्थानिकांचे चिरंजीव, एकुलते एक. गाव त्यांचा, राज्य त्यांचं, हायस्कूलही त्यांचं. गावात सारे त्यांचे प्रजाजन. हायस्कुलात शिकणारे सारे विद्यार्थी त्यांच्या आश्रित. चिमासाहेबांचं वय त्यावेळी आमच्या एवढेच होतं, असतील 17 एक वर्षांचे. वर्गातला प्रत्येक जण त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करायचा. आम्ही दोघेच काय ते त्यांच्याशी फटकून वागल्यासारखे वागायचो. आम्हाला आमच्या दैन्याची मस्ती होती. श्रीमंतासारखा दिसणारा प्रत्येक माणूस आमच्या लेखी शत्रू होता. वर्गातली सारी मुलं चिमासाहेबांबरोबर हॉकी खेळायला जायची, त्यांच्या राजवाड्यावर जायची, त्यांच्याकडून बक्षिसे देणग्या उपटायची. आम्ही मात्र त्यांच्या वाऱ्याला उभे राहत नसू. आम्ही म्हणजे मी आणि बन्या रानडे. मी श्रीमंतांचा द्वेष्टा होतो. बन्या चिमासाहेबांचा तिरस्कार करीत होता. बन्या रानडे ही गरीबच होता. राजबाग संस्थांचा प्रजाजन होता. श्रीमंत राजबागकरांचा आश्रित होता. पण त्याचा आणि चिमासाहेबांचा उभा दावा होता. कारण एकच, बन्या दिसायला फार सुंदर होता.
ठेंगणा ठुसका, रंगाने गोरापान, गुबगुबीत गालांचा. हसताना त्याच्या गालावर गोड खळी पडायची. दात तर अतिशय सुंदर. त्याचे डोळे टपोरे, काजळ घातल्यासारखे दिसायचे. शरीराने तो थोडा थुलथुलीत होता. एखाद्या सुंदर मुलीने मुलाचा वेश घ्यावा तसा तो दिसायचा. होता मात्र हुशार. साऱ्या विषयांत सारखीच गती होती त्याची. पूर्वी तो आणखी कुठल्या तरी संस्थानात शिक्षणासाठी राहिलेला होता. नुकताच मॅट्रिकसाठी आमच्या वर्गात आला होता. तो पहिल्यांदा आला तेव्हा वर्गातल्या पोरांनी थोडा गिल्ला केला होता, पण त्याची अभ्यासातली गती पाहिल्यावर जो तो खजील झाला होता. त्याच्याशी बिचकून वागू लागला होता. बन्या फारसा कुणाशी बोलत नसे, कुणात मिसळत नसे. आपण भले, आपला अभ्यास भला. चिमासाहेबांची ओळख करून घेण्याचा खटाटोप तर बन्याने कधी केला नाही. चिमासाहेबांनीच एके दिवशी त्याला हाक मारली. बन्या जिना उतरत होता. चिमासाहेब पाठोपाठ येत होते. त्यांच्याबरोबर खोदरे, चिंत्या, बारटक्के ही त्यांची हुजरे मंडळीही होती. अहो! चिमासाहेबांनी हाक मारली. बन्याने मागे वळून पाहिले. तो थांबला नाही. वाढत्या गतीने जिना उतरू लागला. अहो! चिमासाहेबांनी परत हटकले. बन्या थांबला नाही. खोदऱ्या! राजाच्या लेकाने बरोबरीच्या एका सवंगड्याला साथ घातली. जी! खोदरे पुढे झाला. पकड तिला! तमाशात ओरडतात तसे चिमासाहेब ओरडले. खोदरे 3-4 पायऱ्या खाली आला आणि त्याने बन्याचा हात धरला. बन्या मागे वळला. त्याच्या डोळ्यात तिरस्कार तरारला होता. नाकातून निश्वास उमटत होता. चिमासाहेबही तेवढ्यात जवळ येऊन पोचले. का हो रानडे काकू, रागावला का एवढ्या? राजाच्या लेकाने खिदळत विचारले. बन्याचा संताप अनावर झाला. त्याच्या अंगी कुठून एवढे बळ आलं कुणास ठाऊक. त्याने असा जबरदस्त हिसडा मारला की खोदरे कडमडत जाऊन कठड्यावर आदळला. त्याला सावरण्यासाठी म्हणून चिमासाहेब वगैरे पुढे होतात तोच बन्या निसटला. त्याने पार आपला विद्यार्थी निवास गाठला. बघ्यांच्या गर्दीत मीही होतो. तो सारा प्रकार मी प्रत्यक्ष पाहत होतो. प्रतिकार करण्याची हिंमतच नव्हती. मी आश्रित होतो. चिमासाहेबाला तमाशाचा नाद लहानपणापासून आहे ही गोष्ट लोकविख्यात होती. त्याला मद्य आणि सिगारेटचे व्यसन असल्याबद्दलही वार्ता होत्या. खोदरे, बारटक्के, चिंत्या यांनीच त्या तिखट मीठ लावून गावात विकलेल्या होत्या. मुतालिकांच्या जहागिरीतल्या साऱ्या खेड्यापाड्यांना आपल्या राजपुत्राचे गुण माहीत होते.
चिमासाहेबांना कळावे या हेतूने वर्ग शिक्षकांनी दुसऱ्या दिवशी आमचा सारा वर्ग बाकावर उभा केला. रानड्यासारखा विद्यार्थी या शाळेत आहे ही या शाळेच्या भाग्याची गोष्ट आहे हे पुन्हा सांगितले. पुन्हा अशी झोंबाझोंबी शाळेच्या आवारात चालणार नाही असा दमही दिला. राजाच्या कृपेने मृतान्न खाणारी सारी पोरे बिचकली. पण राजाच्या लेकाने बन्याची पाठ सोडली नाही. तो बन्याला पत्रे लिहू लागला. कु बनू रानडे, विद्यार्थी निवास अशा पत्त्यावर कुणाच्या तरी हाती तो ती पाठवू लागला. विद्यार्थी निवासाच्या व्यवस्थेसाठी नेमलेल्या शिक्षकांनी ती मध्येच फोडली, वाचली. कुणी लिहिली असावी ते ओळखलं. लाचारपणाने त्यांनी बन्याला सांगितलं, गप्प रहा, आपला अभ्यास कर, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. याच संधीला माझी आणि बन्याची मैत्री अधिक झाली. तो आणि मी पहाटे उठून आखाड्यात जाऊ लागलो, तलावावर पोहण्यासाठी जाऊ लागलो, एकत्र अभ्यास करू लागलो. बन्या शंकरशेठची तयारी करीत होता. मीही त्याच्या नादाने संस्कृतसारख्या अगम्य विषयाशी संगत करू लागलो होतो. बन्या अतिशय तैलबुद्धीचा विद्यार्थी होता. साऱ्या विषयांत त्याने सारखेच नैपुण्य मिळवले होते. ICS होण्याची त्याची महत्वाकांक्षा होती. चिमासाहेबांच्या चाळ्यांकडे त्याने खरेच दुर्लक्ष केले. चिमासाहेबांचा चाटाळपणा मात्र थांबला नाही. गावातल्या लोकांनीही चिमासाहेबांच्या वागण्याला भलतेच उत्तेजन दिले. शाळेसमोरच्या स्टोअरवाल्याने लेमन ड्रॉपचे नाव रानडे गोळ्या ठेवले. गावातल्या जुन्या पाण्या पुलावर व देवळाच्या आडभिंतीवर सौ बनेश्वरी राजे मुतालिक आणि मी यांच्या नावाने भलताच मजकूर खडूने खरडला जाऊ लागला. बन्याने तिकडेही लक्ष दिले नाही. हे काय चाललंय बन्या? मीच एकदा संतापून विचारलं. विकृत, विकृत एवढंच बन्यानं उत्तर दिलं. त्रास नाही होत? होतो. मग सोसायचं थोडं दिवस. कॉलेज थोडंच आहे इथं. पुढच्या वर्षी आणखी कुठंतरी जाईन. बन्याच्या त्या धीमेपणाने मी अगदी थक्क होऊन गेलो. बन्या आणि मी अंबराईतल्या तलावावर आंघोळीसाठी गेलो होतो. पहाटेची वेळ. झोंबरा वारा वाहत होता. पाण्यावरून वाफा उमटत होत्या. आम्ही दोघेही लंगोट कसून उभे होतो. आता सुळक्या उड्या घेणार एवढ्यात चिमासाहेब आणि त्यांचे टोळके आंघोळीच्याच निमित्ताने आले. अगं बाई, बनुताई तुम्ही स्नानाला? चिमासाहेब अभद्र आविर्भाव करीत पुढे आले. बन्या ताट उभा राहिला, तसाच उघडा, जागचा हल्ला नाही. त्याचे डोळे क्षणार्धात तांबडे लाल झाले. तो मूर्ख राजपुत्र पुढे झाला. भुकेल्या कुत्र्याच्या डोळ्यांनी बन्याच्या उघड्या अंगाकडे पाहू लागला.
बन्या तसाच ताठ होता. चिमासाहेब एक एक पाऊल टाकीत पुढे सरू लागला. मी खूप घाबरलो. एवढ्यात थोरल्या राजेसाहेबांची बग्गी त्या दिशेला आली आणि चिमासाहेबांनी पळ काढला. आम्ही पहाटे आंघोळीला जाण्याचे बंद केले. बन्याच्या नावाची पत्रे तशीच येत राहिली. निवासाच्या देखरेखीसाठी योजलेल्या शिक्षकांनी त्यातले एकही पुढे बन्याच्या हाती लागू दिले नाही. एका रात्री बन्या आणि मी पडल्या पडल्या वाचित होतो. मार्च महिना, उकाडा फार होता. मी उठलो आणि अंगातला बनियन काढून फेकून दिला. बन्याला म्हणालो, बन्या अंगातलं काढ, उकडतंय फार. बन्या उठून बसला. त्याने बनियन काढला नाही, तो नुसताच उठून बसला. का रे? काही नाही. मग तो वाचीनासा झाला, नुसताच बसून राहिला. मी त्याच्याकडे बघतच राहिलो. थोड्या वेळाने परत बोललो, बन्या. अ? त्याचे डोळे एकाएकी पाण्याने काटोकाट भरून आले. का रे? असं मी विचारताच त्याच्या तोंडातून हुंदकाच बाहेर पडला. तो आवरता आवरता अगदी हलक्या आवाजात तो म्हणाला, केशव, एक विचारू का? विचार की. तुझं वय काय? 16-17 असेल फार तर. म्हणजे माझ्या एवढंच बहुतेक. तुला नाही का असं झालं? कसं? माझ्या की नाही? तो थबकला. बोल. तो अंमल थांबला आणि नंतर म्हणाला, घोड्याला स्तन नसतात नाही रे? कोण जाणे बाबा. आणि अर्जुनालाही नव्हते म्हणतात. आपल्याला नाही ठाऊक. पण स्तन सर्वांनाच असतात, नरांना आणि माद्यांनाही. माणसांना तर असतात बुवा साऱ्या. पण पण काय, मुलींचे ते अवयव वयाप्रमाणे वाढत जातात. अलबत मुलांचे नाहीत. ते कशाला वाढतील? मी खदखदून हसलो. म म माझ्या छातीवर स्तन आहेत, त्या जागी उगीचच फुगीरपणा. हॅट, काहीतरी सांगतोस. असं असं साऱ्या मुलांचं होतं का रे? मला नाही माहीत. तुझा अनुभव? आपण कशाला बघतो?
बन्या गप्प झाला. परत वाचू लागला. पण त्याने अंगातला बनियन काढला नाही. तो उघडे होण्याचे टाळू लागला. चिमासाहेबांच्या चिडण्याने त्याला तसा भ्रम झाला होता की मुलांचे स्तनसुद्धा एका विशिष्ट वयात निसर्गतः फुगीर होत असतात. काय होते कोण जाणे. माझ्याशी देखील बन्या तुसडेपणाने वागू लागला. तो आधीच अबोल होता, आता तो आणखी अबोल झाला. रस्त्यातून जाताना तो खाली बघून चालू लागला. हसणे ही क्रियाच तो विसरून गेला. जेवीनासा झाला, अभ्यास करीनासा झाला. त्याचे वागणेच बदलले. चिमासाहेबांचे चाळे चालूच होते. त्यांनी त्याला चॉकलेटच्या वड्या काय पाठवल्या, पावडरचे डबे काय धाडून दिले, त्याने त्यातले काही घेतले नाही. तो आतल्या आत कुढत रडत राहिला. परीक्षेच्या आधी थोडे दिवस स्नेहसंमेलन झाले. त्यात तर चिमासाहेबांनी कमाल केली. फिशपॉन्ड म्हणून बन्याला खोट्या मोत्यांची एक माळ दिली. पोरांनी टाळ्या पिटल्या. बन्याच्या डोळ्यांतून धारा वाहू लागल्या. त्याचे सांत्वन करावे म्हणून मी त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण तो उठून दूर गेला. चिमासाहेबांच्या पाठोपाठ सारेच बन्याचा छळ करू लागले. त्याच्या खोलीच्या दारावर कोणीतरी इश चलागडे असे उद्गारच गिरगटून ठेवले. चिमासाहेबांनी केव्हा कुणास ठाऊक बन्याचा एक बेस्ट फोटो काढला होता. त्याची एक प्रत खोदऱ्याने हस्तगत केली. तो फोटो त्याने एका लहानशा कागदी डब्यात बसवला. वरचे झाकण पारदर्शक अभ्रकाचे केले. झाकणाच्या आत एक दुसरे पुष्टीपत्र घातले. ते पुष्टीपत्र हळूहळू सरकवता येईल अशी त्याने योजना केली. पोरांच्या घोळक्यात उभा राहून मग त्याने एक चाळा सुरू केला. त्या डब्यातले ते पुष्टीपत्र तो हळूहळू खाली सरकवी. पाहणाऱ्याला दिसे विपुल केशसंभार, त्यावर फुलांची वेणी, नंतर विशाल कपाळ, त्यावर कुंकवाची सुबक टिकली, बन्याची टपोरे डोळे, बन्याची सुंदर मुद्रा, गालावरची खळी. खोदरे ते पुष्टीपत्र आणखी खाली ओढी. पाहणाऱ्या दृष्टीला सुद्धा युवतीचे उघडे खांदे दिसत आणि नंतर फुगीर नजरेला वेडे करून सोडणारे उरोज. पाहणारे टाळ्यापिटीत ओरडत. खोदरे ती पेटी पटकन खिशात घाली आणि खिदळतच तेथून पळ काढी. पुढे तर मला समजले चिमासाहेबांनी त्यांना पकडले आणि कवेत घेतले. खोदरे, 12%, चिंत्या हे त्रिकुटही त्यावेळी हजर होते म्हणे.
मॅट्रिकच्या परीक्षेसाठी मी पुणे सेंटर घेतले. बन्या मात्र सर्वांबरोबर साताऱ्यावर गेला. साताऱ्याला चिमासाहेबांचा एक वाडा होता. तिथे साऱ्यांची सोय होणार होती. तिथे परत चिमासाहेबांनी त्या बापड्याची खूप थट्टा केली. एखाद्या तमाशातल्या मुलीशी वागावे तसे ते त्याच्याशी वागले. परीक्षा झाली. सर्व विद्यार्थी घरी परतले. बन्या मात्र राजबागलाच परत गेला. परीक्षेचा रिझल्ट लागण्यापूर्वीच मला तार मिळाली, बन्या राजबागलाच फार आजारी आहे म्हणून. मी धावत गेलो. सारे विद्यार्थी निघून गेलेले होते. त्या निवासात बन्या एकटा होता. तो हे जग सोडून गेलेला होता. संस्थानी डॉक्टरांनी ते मरण नैसर्गिक असल्याचा निर्वाळा दिला. मिंधी तोंडे गप्प बसली. चिमासाहेबांच्या चिडवण्याने त्याच्यातल्या पुरुष कणाकणाने झिजला आणि आपल्यातला पुरुष मेल्याचं जाणवलं तेव्हा बन्याने तो सारा जन्मच फेकून दिला. अगदी कोवळ्या वयात बन्याला तसले बेवारशी मरण आले. बन्या गुलाबाच्या फुलासारखा बन्या धुळीत पडलेल्या निर्माल्यासारखा दिसत होता शेवटी. त्या कोवळ्या वयातही मला त्यावेळी पुष्कळ कळले होते. पण मी काय करणार होतो? बन्याची केस न्यायालयात गेली नाही. बन्यासाठी कोणी न्याय मागू शकले नाही. पण आज बापरे, मी तसाच बसून होतो. पुन्हा टेलिफोनची घंटा खणखणली. मी रिसिव्हर उचलला. हॅलो, कोण? मी खोदरे. येताय ना तुम्ही? हो, आलोच. लवकर या, इथं दुसरं कोणी नाही. टेलिफोन परत स्टँडवर ठेवता ठेवता मी थबकलो. रिसिव्हर स्टँडवर ठेवण्याऐवजी मी तो खाली चौपाईवर ठेवला. तारा आहेत, पण त्या परत जुळवायला नकोत असला काहीतरी विचार मनात आला. मुंगी आणि राव आम्हा सारखाच जीव. त्या निरर्थक ओळी परत निनादल्यासारख्या झाल्या. मी त्यांना मुठीत पकडले. पाखरासारखेच पश्चिमेच्या खिडकीतून बाहेर फेकून दिले. 5-6 दिवसांनी खोदऱ्याने मला गाठलेच. तो अंधेरीला माझ्या ऑफिसातच आला. राजाच्या लेकाच्या बेवारशी मरणाची कथा त्याने इत्यंभूत सांगितली. त्याच्यासाठी मीही एक सुस्कारा टाकला. त्या दिवशी अपरात्री वाहनच न मिळाल्याचे धांदात असत्य खऱ्या इतके रंगवून मी त्याला सांगितले.
मध्ये भेटच नव्हती नाही तुमची आणि चिमासाहेबांची? मुळीच नाही. चांगला धडधाकट माणूस फार लवकर गेला. मी म्हणालो. बाईनं मारलं त्याला. बाई? तशी बाई नव्हे, तशा बाया भयंकर पचवल्या त्यांनी. मग? ही राणीसाहेब त्यांची बायको. ते कसं काय? फार चौचाल बाई हो. याच्यासमोर कुणाचाही हात धरून जायची ती. मोठ्या राजघराण्यातली आहे, बोलायची पंचाईत. पूर्ण पुरुष होता चिमासाहेब. या बाईनं त्याच्या पुरुषत्वाचीच थट्टा केली हो. त्यानं खचला तो, पार पार खचला, व्यसनाधीन झाला. 24 तास बेहोश असायचा. नैसर्गिक मरण नव्हे हे, हा हा खून आहे, खून. पण आता बोलून काय उपयोग? राणी म्हणून मोजून तनखा घेणार ती. खोदरे पुष्कळ काही सांगत होता. त्या दिवशी सकाळपासून गुणगुणत होतो त्या ओळी आठवण्याचा मी प्रयत्न केला. त्या आठवता आठवेनात. त्या दिवशी त्यांचा कर्ता आठवत नव्हता. आज त्या ओळीच आठवेनात, काही केल्याने आठवेनात. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.